नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी अहोंच्या आवडीची भाजी बनवलेली आहे. ही भाजी त्यांना खूप जास्त आवडते आणि पाट्यावरचं वाटण तयार करून ही भाजी बनव असं त्यांनी मला सांगितले. आणि माझ्याकडे तर पाट्या वरवंटा नाही हे तुम्हाला माहीतच आहे. आणि त्यांच्या आवडीसाठी मी माझ्या दिराच्या घरचा पाटा वरवंटा आणला आणि त्यावरती वाटण तयार करून ही भाजी बनवलेली आहे. खूप मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही भाजी कोणती असा तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल तर ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता बाजारामधून त्यांनी मुंगाच्या हिरव्या शेंगा आणल्या आणि या शेंगांची भाजी त्यांना खूप जास्त आवडते म्हणून त्यांनी या शेंगा आणल्या आणि ही भाजी मला बनवायला सांगितली. आता अगोदर आपल्याला ह्या शेंगा सोलून घ्यायच्या आहे, म्हणजे याचे पूर्ण दाणे काढून घ्यायचे आहे. आता सकाळी जर आपल्याला ही भाजी बनवायची असेल तर संध्याकाळी म्हणजे अगोदरच्याच दिवशी रात्री आपल्याला ह्या शेंगा सोलून घ्यायच्या आहे. आता पूर्ण शेंगांचे मी दाणे काढून घेतलेले आहे. आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे, म्हणजे मसाले भाजून घ्यायचे आहे. इथं मी अगदी कमी प्रमाणात खडा मसाला घेतला, 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले, 10-12 हिरव्या मिरच्या, लसण, अद्रक आणि कोथिंबीर घेतली. आता आपल्याला हे सर्व मसाले अगोदर भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरती अगदी थोडंसं तेल घालून मी हे सर्व मसाले भाजून घेते. अगोदर मिरची भाजून घ्यायची, त्यानंतर कांदा भाजून घ्यायचा. आता कांद्याला सुद्धा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर खडा मसाला भाजून घ्यायचा. अगदी थोडं थोडं तेल घालून आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला जे हिरवे मुंगाचे दाणे काढलेले आहेत ते दाणे सुद्धा भाजून घ्यायचे आहे. अगदी 2 ते 3 मिनिट मंद गॅसवरती आपल्याला हे दाणे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आता सगळे मसाले आपले भाजून झालेले आहेत. आता आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. आता जर तुमच्याकडे पाटा वरवंटा नसेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा हे वाटण तयार करू शकता. आता मी पाट्यावरती हे वाटण तयार करून घेते. अगोदर खडा मसाला आपल्याला मस्त असा बारीक वाटून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. वाटण तयार करत असताना अगोदर आपल्याला खडा मसालाच हा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे बाकीचे जे ओले मसाले असतात ते बारीक व्हायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता थोडासा आपला खडा मसाला हा बारीक झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे बाकीचे राहिलेले मसाले आहेत, मिरची, लसण आणि कांदा, ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे आणि याचं मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे.
आता मसाल्याचं आपलं वाटण तयार झालेलं आहे. हे वाटण आपल्याला बाजूला काढायचं आहे आणि याच्यावरतीच आता आपल्याला जे हिरवे दाणे आहे आपण भाजून घेतलेले मुगाचे त्याचंसुद्धा वाटण तयार करायचं आहे. आता हे हिरव्या दाण्याचं वाटण तयार करताना जास्त अजिबात बारीक हे वाटण करायचं नाही, अगदी थोडंसं जाडसरच आपल्याला हे वाटण ठेवायचं आहे. म्हणजे हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे दाणे वाटून घ्यायचे आहेत. थोडं थोडं पाणी घालून याचंसुद्धा मस्त असं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी थोडंसं जाडसरच असं वाटण हे ठेवलेलं आहे. पूर्ण वाटण मी हे दाण्याचं करून घेतलेलं आहे. आता हे वाटणसुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पाट्याला आपलं थोडंफार वाटण राहतच असते, त्यावरती थोडंसं पाणी घालून ते सुद्धा पाणी आपल्याला या वाटणामध्ये काढायचं आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. आता मी कढईमध्ये 2 ते अडीच पळी तेल घातलं आणि हे तेल आता आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला अगोदर जे आपण मसाल्याचं वाटण तयार केलेलं आहे ते वाटण घालायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट हे वाटण मस्त असं परतून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता आपलं वाटण तयार परतत आहे तोपर्यंत आपण जे आपण हिरव्या दाण्यांचं वाटण तयार केलेलं होतं ते वाटण आपल्याला असं थोडंसं पाणी घालून पातळ बनवून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये गुठळ्या राहत नाही, व्यवस्थित हाताने आपल्याला हे पातळ करून घ्यायचं आहे. आता इकडे आपलं वाटणसुद्धा मस्त झालेलं आहे, मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच हळद घालायची आहे, अर्धा चम्मच गरम मसाला घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. गरम मसाला हा थोडा कमीच घालायचा, म्हणजे आपण खडे मसाले वापरलेले आहेत त्यामुळे आपल्याला गरम मसाला हा थोडा कमी घालायचा आहे. त्यानंतर आता आपण जे हिरव्या दाण्यांचं वाटण तयार केलेलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि हे वाटण या मसाल्यामध्ये पूर्ण असं अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. आता पूर्ण असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि अगदी थोडं थोडं करत यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे जास्त पातळ आपल्याला ही भाजी बनवायची नाही, थोडी घट्टसरच ही भाजी आपल्याला ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता थोडी घट्टसरच मी ही भाजी ठेवलेली आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि कोथिंबीर घालायची आणि मंद गॅसवरती आपल्याला या भाजीला उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी उकळी आलेली आहे. अगदी 3 ते 4 मिनिट आपल्याला या भाजीला उकळी आणून घ्यायची आहे. मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत किंवा एखाद्या ब्लाऊज डिझाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.